ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
आम्ही तुम्हाला सोडून कुठे जात नाही. आता खूप मंत्री येतील या वाडीत, शिकार येतील, खरं आम्ही त्याला दाद देत नाही. आम्ही चार माणसं संकट असलं तर बस, एक परमेश्वर तुमच्या संकट आहे. काय तुम्ही कुणाचं वाईट केलं नाही, सगळं तुम्ही चांगलं केलंय. आता किती येतात मंत्री ते येऊन द्या, आम्ही त्याच्या संकट काय बोलत नाही आणि त्यांचं काय आम्ही खात नाही. ते आमच्या लोकांना फसवून दिलं त्यांनी, समजलं? ते फसवलं कुणाचं, संजीव परब किंवा काय म्हणून द्या काय ही आमची लोक तशी त्यात आहेत खाणारी, खाऊन द्या. किती बी केलं नाही तुम्हीच वर येणार आणि तुमचा काही काही काय होणार. हे पहिल्याच तुम्हाला वचन मी दिलेलं आहे का नाही दिलंय? हा, पहिल्याच मी सांगत आहे. येतो, बरं राहा तुम्ही. हा, तब्येत तुमच्या तब्येतीची काळजी घ्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.